नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आहे आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. तर दीप अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील देवपूजा झाल्यानंतर आपल्या घरातील जे काही दिवे असतील, ठेवणीतले असतील, चांदीचे असतील, पितळाचे असतील, त्याचबरोबर जर तुमच्याकडे मातीचे वगैरे दिवे असतील, या सर्व दिव्यांना स्वच्छ करून घ्यायचं आहे, त्याचं छान असं पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर आज मी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस एक उपाय करायला सांगणार आहे. तुम्ही दीपपूजन सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जेव्हा वेळ असते त्यावेळेस देखील करू शकता, त्यावेळेस तर अतिउत्तम असं मानलं जातं. तर दीपपूजनामुळे आपल्या जीवनातील जो अंधकार आहे तो नष्ट होतो आणि आपल्या जीवनाला एक प्रकाशाकडे नेण्याची ऊर्जा मिळत असते. त्यासाठी आजचा दिवस खरोखर खूप उत्तम असा आहे, महत्त्वाचा आहे. तर संध्याकाळच्या वेळेस दीपपूजन केल्यानंतर आपण आपल्या उंबरठ्याच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर एक छान असा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घरावरती जर कोणाची वाईट नजर पडलेली असेल, आपल्याकडे जर वेगळ्या नजरेने कोणी पाहत असेल किंवा आपल्यावरती कोणी जळत असेल तर या सर्वांवरती एक उपाय तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्या भीमसेनी कापूर आपण छान असा लावून घ्यायचा आहे, म्हणजेच तो पेटवायचा आहे. त्यावरती 2 ते 3 अख्ख्या लवंग टाकून घ्यायच्या आहेत आणि त्यावरती लवंग थोड्याशा पेटल्यानंतर अगदी साधारणतः 1 चमचा गाईचं तूप टाकायचं आहे. साजूक तूप जे असतं ते आपण टाकून घ्यायचं आहे. हा जो उपाय आहे तुम्ही संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस नक्की करा. यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास राहणार आहे. तुमच्या घरावरती वाईट पडलेली शक्ती निघून जाणार आहे. तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा प्राप्त होणार आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.